हा रस्ता नक्की कुणाचा आहे? माणसांचा की जंगलांचा? वेग महत्वाचा की जीव? दररोज अपघात, पण धडा कधी? नागपूर–जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील कांद्री माइन रेल्वे लाईन परिसरामध्ये आज सकाळी थरकाप उडवणाऱ्या घटनेचा साक्षीदार ठरलाय. साधारण सात वाजता भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनानं रस्ता ओलांडणाऱ्या तर नर बिबट्याला अक्षरशः उडवलंय. एका क्षणात शांत सकाळ रक्तरंजित झाली आणि बिबट्या वेदनेने रस्त्यालगत कोसळला. धडकेनंतर बिबट्या उठू शकला नाही. डोळ्यात वेदना, अंगावर जखमा आणि श्वास घेण्यासाठीची धडपड हे दृश्य पाहणाऱ्यांचं काळीज पिळवटलं. पण प्रश्न कायम, धडक देणारा चालक थांबला का? नाही, तो वेगात निघून गेला, मागे सोडून गेलाय फक्त जखमी जीव आणि मूक प्रश्नांचा ढीग. घटनेची माहिती मिळताच वन विभागानं तात्काळ हालचाल केली. मनसरचे क्षेत्र सहाय्यक मुनेश्वर गोंडी मेश्राम आणि वनरक्षक रेखा चोंदे यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. जखमी बिबट्याला अलगद जाळीत पकडून वेळ न दवडता नागपूरच्या वन्यजीव उपचार केंद्रात हलवण्यात आले. प्रत्येक मिनिट महत्वाचं होतं, कारण प्रत्येक मिनिट म्हणजे त्यांच्या जीवाची झुंज. सध्या बिबट्यावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या कडक देखरेखीसाठी उपचार सुरू आहे. प्रकृती गंभीर आहे, पण आशा जिवंत आहे. मात्र हा अपघात पुन्हा एकदा मानवी बेफिकिरीचा आणि व्यवस्थेच्या अपयशाचा आरसा दाखवते. जंगलालगतचा महामार्ग, पण ना पुरेसी चेतावणी फलक, ना वेगावर नियंत्रण. मग जबाबदारी कोण घेणार? आज बिबट्या जखमी आहे, उद्या कोण? हिरण, वाघ की एखादा माणूस? विकासाच्या नावाखाली जीव चिरडले जात असतील तर असा विकास नको. वेग कमी करा, नियम पाळा, वनजीवांचा जीव वाचवा ही केवळ मागणी नाही तर काळाची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, हा अपघात टाळता आला असता का? दोषी वाहन चालक सापडला पाहिजे का? महामार्गावर वन्यजीवासाठी तातडीचे उपचार हवेत का? कमेंटमध्ये तुमचं मत ठामपणे मांडा. आज आवाज उठवा, कारण उद्या उशीर झालेला असू शकतो. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, नागपूर.